नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यात असलेल्या मोहोळ तालुक्यातील हराळवाडी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी खंडू माडकर या तरुणाची आज आपण भेट घेतोय. त्याने पपई शेतीचा जो प्रयोग आहे तो यशस्वी पद्धतीने राबवलेला आहे. त्याबद्दल आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या पपईच्या शेतीबद्दल. पपई हे जे पीक आहे या फळाला बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असताना आपल्याला दिसून येते. विविध प्रकारच्या औषधांसाठी देखील पपईचा वापर केला जातो. त्याचबरोबर फळ म्हणून देखील बाजारपेठेमध्ये खाण्यासाठी देखील मोठ्या प्रमाणात याचा वापर असलेला आपल्याला पाहायला येतो. पपईपासून वेगवेगळ्या प्रकारची लोणची देखील बनवली जातात. त्याचबरोबर इतरही अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी पपईचा वापर केला जातो. मोठ्या प्रमाणामध्ये आजकाल आपल्याला मेडिसिनसाठी त्याचा उपयोग होताना दिसून येतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला डाळिंब, केळी इत्यादी बागा दिसतच असतात. त्याचबरोबर आपल्याला प्रामुख्याने अलीकडच्या काळामध्ये पपई शेतीचा प्रयोग जो आहे तो मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतोय. आणि आज आपण खंडू माडकर यांच्याशी बातचीत करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या या पपई शेतीबद्दल. चला तर पाहूया त्यांच्या या पपई शेतीचा यशस्वी प्रयोग आणि त्याचा हा खास रिपोर्ट.
माझं नाव खंडू म्हाळाप्पा माडकर, राहणार हराळवाडी, जिल्हा सोलापूर, तालुका मोहोळ. मी पंधरा नंबर पपई शेतामध्ये लावलो आहे. लागवडी करण्याचा पूर्वीचा मशागती सांगतो. मशागत पहिल्यांदा जमीन नांगरली, परत बळी हाणला, रोटरलं, रोटरून परत चार फुटी सरी सोडली आणि एकाड एक करून आठ फुटी अंतरावर आठ बाय पाचवर लागण केली. दोन हजार रोपं आणलेली, ऑक्टोंबरमध्ये लागण केली होती मी. त्यात दोन हजार रोपं आणलेली, तुटाळ फिटाळ सगळी होऊन पंधराशे रोपं बसलीत. पंधराशे जो रोपं ऑक्टोंबरमध्ये लावून
आता ह्या शेतीकडे वळण्याचं काय कारण आहे नेमकं?
या शेतीकडे वळण्याचं कारण पहिला आपला चार पाच वर्षापूर्वी ऊस होता. परत ऊस आपण पाच वर्ष पीक घेतलं ऊसाचं. ऊसात वर्षात एक सत्तर ऐंशी हजार रुपये वार्षिक आपल्याला उत्पन्न येत होतं दीड एकरात. परत आपल्याला पाण्याची टंचाई याची उन्हाळ्यात ऊस मग खराब व्हायचा. मग परत आपण पपई लावली, पहिल्यांदाच पपई लावली. पपई परत लावून आता पहिल्यांदा बघितलं, दोन महिन्यापूर्वी पपई चालू झाली. चालू झाल्यावर पहिल्या शेवटला भाव पाच रुपये मार्केट होता पहिल्या स्टार्टिंगला. परत एक पंधरा दिवसानं भाव दहा रुपये झाला. दहावरनं परत आठवड्याच्या आठवड्याच्या तोड्याप्रमाणे वीस रुपये भाव झाला. वीसवरनं पंचवीस झाला, पंचवीसवरनं तीस झाला. आता ज चालू होऊन पपई दोन महिने झाले. दोन महिन्यात तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं उत्पन्न झालं आणि पपईला खर्च आलेला दीड लाख रुपये. परत दीड लाख खर्च करून आता पपईवर आता सध्या सेटिंग झालेला माल आहे पन्नास साठ टन. आताचा बाजारभाव आहे वीस बावीस रुपये.
त्याचं रोग व्यवस्थापन कसं करता?
रोग सांगतोय. आणि पपईचं व्यवस्थापन आपण व्हायरस येऊ नये म्हणून ताक, परत ऑर्गॅनिक पद्धतीनं ताक, गूळ, अंडी दहा पंधरा, पाच लिटर ताक, परत गौमूत्र असं महिन्याच्या महिन्याला फवारणी करता. अं, परत अजून शेणखत ह्याला भरपूर प्रमाणात टाकलं आहे आणि सगळं का केमिकलचं प्रमाण कमी आहे ह्याच्यात आणि फ्री व्हायरसची झाडं पण भेटलेत. आणि वा झाडामध्ये मेन प्रकार म्हणजे अं, नराचं आणि मादीचं प्रमाण असतं. त्यात आपल्याला नराचं प्रमाण पंधराशे झाडामध्ये फक्त झाड झाड आहे ती ती नराची आहे ती आणि बाकीची सगळी आहे ती ती झाडं पंधराशे नव्वद चौदाशे नव्वद झाडं जी आहे ती ती अं, न मादीमध्ये आहे ती अशी आहे ते.
शिक्षण किती झालं आणि तरुणांना काय आव्हान करा?
हम्म. शिक्षण माझं बारावी सायन्सनं झालं आहे. मी बारावी सायन्सनं शिक्षण करून मग अ, शेतीकडे वळलो, कारण पुढं आता लय असं म टंचाई म्हणजे अ, य स्पर्धा चालू आहेत, पण शेतीत प- स्पर्धा कमी आहेत. त्यामुळं मी शेतीकडे वळलो आणि मग पपईचं उत्पन्न घेतलं आणि माझं पपईचं पण पपई दीड एकर पपई आहे आणि मी ट्रॅक्टर चालवतो, कारण माझ्याकडे ट्रॅक्टर आहे ते दोन. आणि पहिल्या छोटला मी ट्रॅक्टर सातशे चव्वेचाळीस घेतला होता, परत मग सहाशे पाच घेतला. सहाशे पाच घेऊन सगळं डेव्हलपमेंट वाहनांचं केलं आणि परत अ, दोन तीन वर्षानं मग अ, कळालं की बाबा आपण शेतीकडे पण बघावं, म्हणून मी शेती ही पपईचं प आंतरपीक अ, पपई घेतली. त्यात आंतरपीक माझं झेंडू पण होतं. झेंडूनं एक पन्नास एक हजाराचा झेंडू झाला आणि परत मग पपई माझी तिथनं अ, चालू झाली.
काय महिन्याला किती उत्पन्न मिळते?
महिन्याला उत्पन्न आता पपईचं सध्या चालू आहे मार्केट वीस रुपयानं जरी धरलं तरी पण महिन्यात एक दहा टन माल जाते. दहा टनाचं वीस रुपयानं जरी धरलं तरी पण दोन लाख रुपये महिन्याला येतात.